अंडाशय म्हणजे ज्याला आपण ओव्हरीज म्हणतो, हे स्त्री प्रजनन अवयव आहे, ज्याला रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आपण म्हणतो. तर हे स्त्री प्रजननाचं एक अवयव आहे, ज्या आपल्या प्रत्येक फिमेलमध्ये ह्या दोन असतात, उजव्या बाजूची आणि डाव्या बाजूची ओव्हरी. आणि यांचं मेन फंक्शन जे आहे ते प्रजनन असतं. सो प्रत्येक मासिक पाळीच्या वेळी जे ओवम बनतात, म्हणजे जे ज्याला आपण ओवम म्हणतो, उसाईट म्हणतो, हे बनवणं हे या अंडाशयाचं काम असतं. आणि जेव्हा प्रजननाची प्रक्रिया असते तेव्हा हेच ओवम आणि मेल याच्याशी सिमेंटशी एकत्र होऊन त्याच्यातून पुढे हे होतो. सो फर्टिलिटी म्हणजे प्रजननामध्ये ओव्हरीज, ज्याचा अर्थ अंडाशय आहे, याचा मेन रोल हे याच्यामध्ये असतं. गर्भाशयाच्या म्हणण्यापेक्षा आपण अंडाशयाचा म्हणतो, आणि गर्भाशय म्हणजे युट्रस. सो या युट्रसला दोन नळ्या असतात ज्याला आपण फेलोपियन ट्यूब म्हणतो, आणि त्यांना पुढे त्यांच्या टोकापाशी दोन अंडी असतात ज्याला ओव्हरी म्हणतो. सो अंडाशयाचा म्हणजे ओव्हरीचा Cancer जो असतो तो जेव्हा ओव्हरीपासून, म्हणजे याच्यामध्ये बेसिकली दोन Cancer असतात, दोन प्रकारचे Cancer असतात. एक तर एपिथेलियल Cancer म्हणजे ओव्हरीचा जे वरचं लेअर आहे त्याच्यावरून जो Cancer होतो त्याला आपण एपिथेलियल लेअर म्हणतो. आणि एक तर जर्म सेल ट्युमर म्हणजे ओव्हरीच्या आतमध्ये जे सेल्स बनले बनलेले असतात त्याच्यातून जेव्हा Cancer निर्माण होतो तेव्हा त्याला आपण जर्म सेल ट्युमर म्हणतो. सो अशा या दोन प्रकारचे मेन Cancer आहेत. आणि काही Cancer जे असतात त्याला आपण बिनाईन म्हणतो, म्हणजे न पसरणारे Cancer, थोडक्यात सांगा तर चांगल्या प्रकारचे बिनाईन ट्युमर म्हणतो. सो बिनाईन ट्युमरची कारणं बरीच आहेत, पण बिनाईन ट्युमर सुद्धा असू शकतो आणि पसरणारा म्हणजे धोकादायक Cancer ज्याला म्हणतो मॅलिग्नंट ट्युमर, तो सुद्धा असू शकतो. बेसिकली ओव्हरीचा Cancer जो आहे बेसिकली जी ज्याची कारणं आहेत ती बरीच कारणं आहेत, पण प्रूव्हन कारणं जी आहेत त्याच्यामधली काही कारणं आहेत की खूप कमी वयामध्ये मासिक पाळी सुरू होणं, म्हणजे जे साधारणपणे चौदा पंधरा वर्षी सुरू होत असेल ते जर कोणामध्ये दहाव्या वर्षी अकराव्या वर्षी मासिक पाळी सुरू झालेली असेल, किंवा मासिक पाळी उशिरा बंद होणं म्हणजे जे चाळीस पंचेचाळीस पन्नासाव्या वर्षी बंद होते ती जर कोणामध्ये पंचावन्न वर्षी किंवा त्याच्यापेक्षा अजून उशिरा झालं तर अशी जी स्त्री असते त्यांच्यामध्ये आयुष्यामध्ये मासिक पाळीचं प्रमाण वाढल्यामुळे ओव्हरीचे Cancer होण्याचे चान्सेस जास्त असतात. सो लवकर मासिक पाळी येणं आणि उशिरा मासिक पाळी बंद होणं हे एक प्रूव्हन ओव्हरीचा Cancer म्हणजे अंडाशयाचा Cancer करता प्रूव्हन असे कारणीभूत कारण आहेत. याच्या व्यतिरिक्त ओबेसिटी म्हणजे जाड्या बायका, वजन वाढलेलं असणं, फॅमिलियल हिस्ट्री. सो इथे आवर्जून सांगू इच्छिते की फॅमिलीचा फॅमिलियल हिस्ट्रीचा म्हणजे जेनेटिक ज्याला म्हणतो त्या हिस्ट्रीचा खूप मोठा ओव्हरीच्या कॅन्सरमध्ये हे आहे. फक्त ओव्हरी पण नाही, काही लोकांना असा गैरसमज आहे की घरामध्ये कोणाला आईला किंवा मावशीला किंवा कोणाला ओव्हरीचा Cancer झाला असेल तर ओव्हरीचाच Cancer होण्याचे चान्सेस पुढे असतात, तर असं नाहीये. इव्हन ब्रेस्ट Cancer झालेला असेल किंवा कुठल्याही गर्भाशयाच्या रिलेटेड म्हणजे एंडोमेट्रियल Cancer किंवा गर्भाशयाचा तोंडाचा म्हणजे सर्व्हिक्सचा Cancer झालेला असेल, अशा लोकांना सुद्धा फॅमिली हिस्ट्री असेल ज्याच्यामध्ये B R C A one आणि B R C A two म्हणजे ब्राका वन आणि ब्राका टू अशा दोन जीन्सचा बेसिकली कारणीभूत जे असतात, अशा लोकांना सुद्धा हे असू शकतो. याच्या व्यतिरिक्तच दुसरी गोष्ट स्मोकिंग असणं, अल्कोहोल इंटेक, या दोन्ही गोष्टी स्त्रियांमध्ये असतील तरीही ओव्हरीचा Cancer होऊ शकतो. सो ही बेसिकली मेन कारणं जी प्रूव्हन आहेत ओव्हरीच्या Cancer मध्ये ते आहेत. पहिले म्हणजे genetic, family history, obesity, smoking, alcohol intake आणि मासिक पाळी म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल जितक्या लवकर सुरू होते ते आणि जितक्या उशिरात उशिरा बंद होईल ते. आणि याच्या व्यतिरिक्त हल्ली मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, ते म्हणजे इन्फर्टिलिटी करता इस्ट्रोजेन फक्त, म्हणजे जे फिमेल हार्मोन्स असतात दोन, इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्टेरॉन, ते याच्यामध्ये फक्त इस्ट्रोजेनच्या कोणी टॅबलेट्स घेत असतील किंवा प्रेग्नन्सी टाळण्याकरता नुसत्या इस्ट्रोजनच्या टॅबलेट, युजली आम्ही प्रत्येकाला सांगत असतो की ओनली प्रोजेस्टेरॉन म्हणजे त्याला ओपी पिल्स घ्या म्हणून, पण समजा कोणी उलट नुसते इस्ट्रोजनच्या टॅबलेट्स घेत असतील तर या लोकांमध्ये सुद्धा हा अंडाशयाचा Cancer होण्याचे चान्सेस हे खूप जास्त. अंडाशयाचे Cancer ची जी लक्षणं आहेत ती कुठल्या स्टेजमध्ये हे डायग्नोस होते, निदान होते याच्यावरती असतात. कारण की जसं मी सांगितलं की गर्भाशय, गर्भाशयाला दोन नळ्या, फेलोपियन ट्यूब आणि मग दोन अंडाशय असतात. त्याच्यामुळे जोपर्यंत या ही अंडाशयाचा Cancer खूप मोठा होत नाही तोपर्यंत युजली पेन नसतं. त्याच्यामुळे याची जी कारणं Cancer ची जी आहेत ती तीच कारणं असतात जी कुठल्याही Cancer मध्ये साधारणपणे असू शकतात. म्हणजे वजन कमी होणं, भूक न लागणं, त्याच्यानंतर ओटीपोटामध्ये सतत दुखत राहणं, किंवा Cancer खूप मोठा झाला तर या गर्भाशयाच्या खालती जे आपलं रेक्टम म्हणजे संडासची जागा असते त्याच्यावरती प्रेशर होऊन संडास करताना त्रास होणं, किंवा साईडला ज्या आपल्या दोन लघवीच्या नळ्या जात असतात त्याच्यावरती प्रेशर येऊन लघवी न होणं किंवा अडकून अडकून लघवी होणं, ही कारणं होऊ शकतात. याच्याशिवायच जेव्हा हा Cancer ऍडव्हान्स स्टेजमध्ये असतो, जेव्हा पोटामध्ये हा Cancer पसरलेला असेल किंवा लिव्हरमध्ये पसरलेला असेल किंवा दोन्ही फुफ्फुसामध्ये पसरलेला असेल, अशा वेळी या पसरलेल्या Cancer च्या दृष्टीने सुद्धा त्याची लक्षणं दिसू शकतात. म्हणजे असायटिस म्हणजे पोटामध्ये पाणी जमा होणं, असं पोट फुलणं, सारखं वरवरती येणं, ब्लोटिंग टाईप होणं, फुफ्फुसामध्ये Cancer पसरलेला असेल तर खोकला येणं, पाठीच्या मणक्यामध्ये दुखणं, लिव्हरमध्ये बऱ्याच वेळा Cancer पसरलेला असेल तर जॉन्डिस होणं, कावीळ होणं, हे सुद्धा आपल्याला दिसून येऊ शकतं.
अंडाशयाचा Cancer हा बेसिकली साधारणपणे पस्तीसशे नंतर होतो. सो पस्तीसशे ते चाळीसशेच्या वयाच्या आधी हा Cancer होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. म्हणजे समजा विसाव्या वर्षी पंचवीसाव्या वर्षी जरी झाला तरी तो हा बिनाईन म्हणजे न पसरणारा Cancer असतो, पण चाळीशी नंतर या Cancer चं प्रमाण जास्त आहे. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीने चाळीशी नंतर ओटीपोटामध्ये दुखत राहणं, सारखं पोट फुलणं किंवा संडासला त्रास होणं, लघवीला त्रास होणं, वजन कमी होणं, भूक न लागणं, असं काही कुठलीही याच्यातली लक्षणं असतील तर डॉक्टरला दाखवणं हे गरजेचं आहे. डॉक्टरला दाखवल्यानंतर युजली आपण पहिलं जे निदान करतो ते सोनोग्राफी करतो आणि कुठलाही डॉक्टर आल्यानंतर डायरेक्ट सिटी स्कॅन सांगत नाही. त्याच्यामुळे पहिलं सोनोग्राफी क्लिनिकली बघून कुठे काय वाटत आहे का. बऱ्याच वेळा खालती योनी मार्गातून म्हणजे परवैजानल एक्झामिनेशन करून आम्ही बघतो की कुठे काय आहे का, कुठे काही सूज आलेली आहे का किंवा काही त्रास होतो का. पोटाला आम्ही तपासतो की कुठे पोट फुललेलं आहे का, पोटामध्ये पाणी म्हणजे असायटिस जमा झालेला आहे. आणि याच्या अनुषंगाने पुढे मग आम्ही पुढच्या तपासण्या सांगतो, ज्याच्यामध्ये पहिली गोष्ट असते सोनोग्राफी. सोनोग्राफी करून आपल्याला साधारणपणे अंदाज येतो की आपल्याला त्याच्यात कळतं की काय आहे, गर्भाशय कसं आहे, गर्भाशयामधल्या दोन्ही अंडाशयाचं काय हे आहे, पाणी जमा झालं आहे किंवा काय आहे. याच्यामध्ये काय डाऊटफुल वाटलं तर आपण पुढे त्याच्याप्रमाणे सिटी स्कॅन करतो, कॉन्ट्रास्टवालं सीईसीटी ॲबडोमेन पेल्विस, ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे लक्षात येतं. याच्यानंतर एक ओव्हरी करता एक स्पेसिफिक मार्कर आहे C A one twenty five ज्याला आपण म्हणतो. फक्त Cancer मध्ये म्हणजे अंडाशयाच्या Cancer मध्ये C A one twenty five वाढतो असं नाही, बाकीच्या काही गोष्टी पण आहेत. पण C A one twenty five अंडाशयाच्या Cancer मध्ये खूप जास्त प्रमाणात वाढतो, म्हणजे साधारणपणे चार ते पाच पट्ट्याच्या पेक्षा जास्त वाढतो. सो नॉर्मल लेवल पन्नास असेल तर हा अडीचशे तीनशे पेक्षा जास्त वाढलेला असतो. सो हा एक मार्कर आहे, तो रुटीनली पण आम्ही प्रत्येक स्त्रियांना सांगत असतो की साधारणपणे एक पंचेचाळीसशे किंवा पन्नाशी झाल्यानंतर तुम्ही रुटीन ब्लड टेस्ट वर्षातून एकदा जेव्हा करतो, म्हणजे कम्प्लीट हिमोग्लोबिन आपण बघतो, थायरॉइड बघतो, त्याच वेळी स्त्रियांनी C A one twenty five सुद्धा बघितलं पाहिजे. ज्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री आहे किंवा ज्या फॅमिलीमध्ये ब्रेस्ट Cancer किंवा ओव्हेरियन म्हणजे अंडाशयाच्या Cancer ची हिस्ट्री होती, त्या बायकांनी पाच ते दहा वर्ष आधी सुद्धा म्हणजे चाळीसाव्या वयापासूनच C A one twenty five केलं तरी काही बिघडत नाही, ते सुद्धा रेकमेंडेड आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर फायनली आपण एक पेट स्कॅन करतो, ज्याच्यामुळे आपल्याला लक्षात येतं की हा Cancer शरीरामध्ये कुठे कुठे अजून पसरलेला आहे. सो निदानाकरता आपल्याला एवढ्या गोष्टींची गरज असते. या गोष्टी झाल्यानंतर ओव्हरीचा Cancer, जसं मी आता तुम्हाला सांगितलं, sonography, C T scan, P E T scan, C A one twenty five या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला साधारणपणे अंदाज येतो की हा Cancer कुठला आहे, म्हणजे गर्भाशयाचा तोंडाचा आहे, गर्भाशयाचा आहे का ओव्हरीचा म्हणजे अंडाशयाचा. त्याच्याप्रमाणे आपली पुढे ट्रीटमेंट सुरू होते.
अंडाशयाचा Cancer हा एक असा Cancer ज्याच्यामध्ये आपण बायोप्सी करत नाही, म्हणजे ऑपरेशनच्या आधी आपण बायोप्सी कधीच करत नाही. आपण स्टेजिंग लॅप्रोस्कोपी किंवा स्टेजिंग लॅप्रोटॉमी करतो, म्हणजे Cancer चं कुठली स्टेज आहे हे बघण्याकरता आयदर पोट फाडून, हल्लीच्या काळात आम्ही हे करत नाही, आम्ही दुर्बीण टाकतो, सो लॅप्रोस्कोपी, सो स्टेजिंग लॅप्रोस्कोपी करतो बघण्याकरता. थोडक्यात म्हणजे एक दुर्बीण टाकून पोटामध्ये आम्ही बघतो की काय आहे, म्हणजे आत डोकावून बघतो की काय सिच्युएशन आहे, पाणी आत जमा झालंय का आहे का, पोटातला आतलं आवरण जे असतं त्याला पेरिटोनियम म्हणतो, तिकडे कुठे Cancer चे ठिपके पडले आहेत का, लिव्हरवर कुठे Cancer पसरलेला आहे का, किंवा आपल्या आतड्याचं जे आवरण असतं ज्याला ओमेंटम म्हणतो तिकडे कुठे Cancer पसरला आहे का, उजव्या बाजूची डाव्या बाजूची अंडाशयांची स्थिती काय आहे, Cancer किती मोठा आहे, आतड्यांना कुठे पसरला आहे का, याच्यावरून आपली स्टेज पुढची तयार होते. कुठल्या स्टेजमध्ये हा Cancer डिटेक्ट होतोय त्याच्याप्रमाणे त्याची ट्रीटमेंट असते. समजा हा Cancer लवकर डिटेक्ट झाला आणि फक्त अंडाशयाशी मर्यादित असेल तर आपण पूर्ण स्त्री अवयव जे असतं म्हणजे ज्याला आपण युट्रस म्हणतो ते युट्रस आणि दोन्ही नळ्या म्हणजे ट्यूब्स आणि अंडाशय म्हणजे याला total laparoscopic hysterectomy and bilateral salpingo oophorectomy आम्ही म्हणतो सर्जरीच्या भाषेमध्ये. हे पूर्ण ऑपरेशन करतो आणि पूर्ण काढून टाकतो. काही ओव्हरीचे Cancer जे आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की ओव्हरीचा Cancer हा त्याच्या वरच्या भागावरून पण होऊ शकतो किंवा आतल्या भागातून पण होऊ शकतो. तर कुठल्या हा त्याचं सबटाईप काय याच्यावर याच्याप्रमाणे आपण ऑपरेशनच्या वेळी बऱ्याच वेळा ओमेंटमेक्टो ओमेंटेक्टोमी पण करतो, म्हणजे आतड्याचं जे आवरण असतं ते पण आपण काढतो, ज्या ज्याच्यामुळे बेसिकली पोटामध्ये पाणी जमा होत असतं, म्हणजे असायटिस अशा Cancer पेशंटमध्ये जे जमा होतं ते त्याच्यामुळे होत असतं. सो आपण ते पण काढून टाकतो. याचबरोबर आपण ज्या गंडमाळा असतात जिथे हा Cancer पसरण्याचे चान्स मोस्टली असतो, म्हणजे पॅरारोटिक लिम्फ नोड्स, आरोटाच्या आजूबाजूला, आरोटा हा आपल्या शरीरातला मध्यभागी असलेला एक महत्वाचा सगळ्यात महत्वाचा रक्ताचा एक रक्तवाहिनी आहे, त्याच्या बाजूला ज्या गंडमाळा असतात ते पण आपण नोड्स काढतो. आणि हे सगळं केल्यानंतर त्याचं जे स्टेज येतं, प्रत्येक Cancer ची जी स्टेज असते, सो हे सगळं केल्यानंतर जी मेन स्टेज येते ज्याच्याप्रमाणे पुढे त्या पेशंटला काय किमोथेरपी द्यायची की नाही डिपेंड होतं. बऱ्याच वेळा असे पेशंट जेव्हा ऍडव्हान्स स्टेजमध्ये येतात की Cancer बऱ्याच ठिकाणी पसरलेला आहे, लिव्हरमध्ये पसरलेला आहे, फुफ्फुसांमध्ये पसरलेला आहे, ओल्ड एज आहे, Cancer मुळे ज्याला Cancer कॅकेक्सिया म्हणतो, म्हणजे पेशंट खंगलेला आहे, पेशंट खात नाहीये, जो पेशंट हे सर्जरी सहन पण करू शकणार नाही आणि ज्याच्यामध्ये बेसिकली सर्जरी करून आपल्याला Cancer रिलेटेड म्हणजे Cancer ची आउटकम प्रोग्नोसिस काही चांगलं नाहीये, त्यावेळेस आपण त्यांना नुसती किमोथेरपी देतो की जे किमोने हे Cancer काही आटोक्यात आणता येतंय का किंवा कमी येतंय का हे आपण बघतो. हल्ली टार्गेटेड थेरपी सुद्धा आहेत बऱ्याचशा. टार्गेटेड म्हणजे स्पेसिफिक ओव्हरीचे जे आपले हार्मोन्स असतात त्याच्यावरती कमी करण्याकरता, ओव्हरीच्या Cancer ला कमी करण्याकरता आपण टार्गेटेड थेरपी पण आपण देतो. सो मेनली त्याची रेडिएशनचा रोल कमी असतो, काही पर्टिक्युलर स्पेसिफिक ठिकाणीच आपण रेडिएशन देऊ शकतो. पण बाकी जसं गर्भाशयाचं तोंड म्हणजे सर्व्हिक्सच्या Cancer मध्ये रेडिएशनचा रोल रोल आहे, तसं अंडाशयाच्या Cancer मध्ये फार काही रोल नाही. सो बेसिकली ही ट्रीटमेंट असते, सर्जरी आणि किमोथेरपी आणि टार्गेटेड थेरपी.
ओव्हरीचा Cancer बेसिकली चाळीस पंचेचाळीस वयाच्या नंतरच होतो. सो सगळ्या फिमेल्सनी ऍटलिस्ट वर्षातून एकदा तरी C A one twenty five करावं. ज्यांच्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री आहे त्यांनी पाच ते दहा वर्ष हे आधीपासून सुरू करावं. इनफॅक्ट त्यांनी ऍटलिस्ट दोन ते तीन वर्षातून एकदा तरी सोनोग्राफी करावी. अशा बायकांना ब्रेस्ट Cancer होण्याचे सुद्धा चान्सेस असतात ज्यांच्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री आहे. सो त्यांनी ओव्हरीज आणि as well as breast cancer या दोन्ही रिलेटेड बघावं. ज्यांच्या फॅमिलीमध्ये एकदम स्ट्रॉंग हिस्ट्री आहे, म्हणजे दोन किंवा दोन पेक्षा जास्त फर्स्ट रिलेटिव्ह म्हणजे आई, बहीण किंवा तीन किंवा तीन पेक्षा जास्त सेकंड रिलेटिव्ह म्हणजे मावशी, आई, आजी अशा लोकांना हा Cancer झालेला होता, अशा लोकांनी डेफिनेटली आपली B R C A one आणि B R C A two, BRCA one आणि ब्राका टू या दोन टेस्ट सुद्धा कराव्यात. सो हिला स्वतःला Cancer नव्हता झालेला, पण हिच्या फॅमिलीमध्ये स्ट्रॉंग हिस्ट्री होती, BRCA one BRCA two positivity होती, म्हणून तिने दोन्ही साईडच्या आपल्या स्तन आणि खालचं ऑपरेशन केलं. सो हे फार महत्वाचं आहे की at least C A one twenty five वर्षातून एकदा सोनोग्राफी करणं. आणि डेफिनेटली पन्नाशी नंतर ज्या पण बायकांना पोटा ओटीपोटामध्ये दुखत आहे, वजन कमी झालंय किंवा भूक लागत नाहीये, लघवीला काही त्रास होतो आहे, राहून राहून काही खालती पोटामध्ये दुखत आहे, अशी कुठलेही ॲबनॉर्मल सिम्पटम असतील तर त्यांनी आपल्या जवळच्या डॉक्टरला तरी ऍटलिस्ट एकदा जाऊन दाखवावं, जेणेकरून हा डॉक्टर अशा स्त्रियांना तपासतील आणि त्याच्याप्रमाणे पुढे at least bare minimum investigation जे सोनोग्राफी ते करून आपल्याला लवकरात लवकर निदान होईल. सो याच गोष्टी आहेत डायग्नोसिस करण्याकरता लवकरात.